प्रेक्षक मित्र हो नमस्कार. आज आपण बघणार आहोत कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय झालं आहे. तर त्या ठिकाणी सत्या आणि मंजू आतमध्ये सत्या मंजूला घास भरवत असतो आणि तो म्हणत असतो चिवचा घास, माऊचा घास. तेवढ्यात त्या ठिकाणी जी चित्रा असते ती येते आणि प्रभाकर राव पण येतात आणि चित्रा म्हणते हे बघ यांच्यामध्ये लवकरच प्रेम वाढणार आहे. त्यानंतर प्रभाकरराव म्हणतात आधी त्यांच्यात मै मैत्री आहे नंतर प्रेम. तर त्या ठिकाणी जी चित्रा असते ती मंजूला एक गुलाबजामून भरवते आणि म्हणते आता इथून पुढं काळजी घेत जा आणि हे बघ काही लागलं तर मला नक्की सांग आणि काळजी घेत जा. त्या ठिकाणी सत्या म्हणतो की मी आहे ना काळजी घेण्यासाठी, घेत जाईल मी हिची काळजी. त्यानंतर चित्रा म्हणते ठीक आहे आणि असेच खुश राहा, चला येते मी. त्यानंतर तिथून चित्रा वाघ निघून जाते. तर दुसरीकडं जी आत्या असते तिच्या डोक्यात प्लॅन चालू असतो की काहीही करून मंजूला आपल्याला इकडं आणायला पाहिजे. तर तेवढ्यात त्या ठिकाणी जे आत्याचा नवरा असतो ते मग म्हणतो की आपली आजी वारली. तेवढ्यात डी जे खूप रडतो त्या ठिकाणी, कारण त्याची आजी जिवंत असती. त्या ठिकाणी आत्या म्हणते त्याला सांगा समजून, त्याला काही कळतं का नाही, तुमचं पोरगं पण असंच येडपट आहे. त्यानंतर डी जेपाशी तिचे पप्पा बसतात आणि म्हणतात अरे आपली आजी आहे आजू गावाकडं, तू नको टेन्शन घेऊ, तू रडू पण नको. त्यानंतर ते म्हणतात तुला माहिती आहे का आमच्या घरात माझी बहीण भलं मोठं गटुडं घेऊन यायची आणि आम्ही तिला भलं मोठं गटुडं द्यायचो गौरी पूजनाला, तुला माहीत नाही. त्यानंतर आत्याला हे कळताच आत्या त्यांचा पप्पी घेते आणि म्हणते मंजूला घरी आणण्यासाठी खूप मस्त आयडिया सांगितली तुम्ही. त्यानंतर आत्या सुनंदाकडे जाते आणि तिला सांगते आपण मंजूला उद्याची उद्या घेऊन येऊ गौरीपूजनासाठी. त्यानंतर आत्या जी सुनंदा असते ती म्हणते नाही सत्य येऊन नाही द्यायचं पण त्यांना तिला. त्यानंतर आत्या म्हणते तुला काय करायचं, मी आहे ना, आपण जाऊ उद्या. तर दुसरीकडं दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करत असतात. सत्या मंजूला घेऊन खाली येतो नाश्ता करण्यासाठी, पण काही नाश्ता करायला बसल्यानंतर मम्मी साहेब नाश्ता देत नाही, पण प्रभाकरराव मंजूला आणि सत्याला नाश्ता देतात. आणि तेवढ्यात सपना येते आणि म्हणते मम्मी मी चालले बरं का माहेरला, गौरी पूजनाचं आहे त्यामुळे मला जायचं आहे. त्यानंतर मम्मी साहेब म्हणतात जा, पण जो तिचा नवरा असतो सपनाचा तो म्हणतो नको जाऊ. मम्मी साहेब म्हणतात जा तू. त्यानंतर ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडं जी आत्या असते ती नटून थटून बसलेली असते मंजूला आणण्यासाठी. तर त्या ठिकाणी जी अमृता असते ती म्हणते तुम्ही जाऊ नका नाही तर खूप अवघड होईल, तो सत्यादाजी काय बोलला आहे माहिती आहे ना, निगेटिव्ह माणसं तिकडं आणू नका म्हणून. आत्या म्हणते मला निगेटिव्ह बोलते का सुनंदे, हिचं ऐकू नको आणि हे बघ जुन्या परंपरा जपायला हव्या, चल त्याच्यामुळं. तर दुसरीकडं जे आत्या असती, मम्मी साहेब असतात, मंजू असतात, जेवत असतात, तेवढ्यात त्या ठिकाणी आत्या येते. आत्या आल्यानंतर आत्या म्हणते आम्हाला मंजूला घरला न्यायचं आहे.
त्यानंतर तुमची हरकत नसेल तर मंजूला घेऊन जाऊ का आम्ही, कारण ह्या गौरीपूजनाला घरी न्यावंच लागतं सुनाला, त्यामुळं म्हटलं. त्यानंतर सत्या म्हणतो नाही नाही, त्या वाघमारे नाही येणार. त्या ऐकल्यानंतर मंजूच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर जी मंजूची आई आहे ती समजावते. त्यानंतर सत्या म्हणतो ठीक आहे, मी आणून सोडतो, तुम्ही जा इथून, कारण मी नक्कीच तुम्हाला आणून सोडून. आणि हे बघा आत्याबाई, जर का मंजूला काही त्रास झाला मी सोडतो, पण जर का काही त्रास झाला तर एकाला पण सोडणार नाही, तर तुम्ही जा पुढं, मी सोडतो आत्याला. त्यानंतर जी आत्या असते ती निघताना म्हणते ये मंजू ये बरं का लवकर, मी तुझी वाट बघते, लवकर ये, पण नक्की ये बरं का. तर मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला.